शिवाजी महाराज की जय! क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटलांचा. क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटलांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय मनोजदादा जरांगे पाटलांचा. अरे कोण म्हणतो देणार नाही?
एक मराठा, एक मराठा. मनोजदादा जरांगे पाटील आगे बढ़ो!
येथील आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात महाराणी चौकाजवळ आपण सर्वजण मोठ्या आनंदाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. त्याचं कारण आपणा सर्वांना ज्ञात आहे. मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी 5 दिवसापूर्वी त्या ठिकाणी मुंबई नगरीमध्ये आझाद मैदानावर त्या ठिकाणी उपोषणासाठी, आमरण उपोषणासाठी त्या ठिकाणी बसले होते आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी त्या ठिकाणी आंदोलनामध्ये होते. त्यांनी ज्या 8 मागण्या केल्या होत्या त्या 8 मागण्यांमध्ये 6 मागण्या त्या ठिकाणी आज पूर्ण झालेल्या आहेत आणि काही मागण्या, ज्या 2 मागण्या राहिल्या तर त्याच्यावरती सरकार त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे. परंतु प्रामुख्याने त्या ठिकाणी जे हैदराबाद गॅजेटची ती एक मागणी होती ते त्या ठिकाणी त्याचा तत्काळ GR काढून सरकारने त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी केलेली आहे. साताऱ्याचं जे गॅजेट आहे त्यामध्ये 1 महिन्यानंतर त्या ठिकाणी त्यामध्ये अंमलबजावणी करू असं शासनाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आपल्या मराठी समाजासाठी जे काही आंदोलन या पाठीमागे झाली, 8 वेळा आंदोलनं झाली, त्या आंदोलनामध्ये जे काही आपल्या मराठी माणसांवरती गुन्हे दाखल झाले होते ते सर्व गुन्हे मागे घेण्याचं काम शासनाने त्या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी आज मागे घेण्याचं कबूल त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आंदोलन करत असताना अनेक ठिकाणी आपल्या मराठी बांधवांचे त्या ठिकाणी आत्महत्या काही बांधवांनी त्या ठिकाणी केल्या होत्या, काहींना त्या ठिकाणी प्राण गमावा लागला होता. त्या कुटुंबातील त्यांना कोणातरी कुटुंबातील एकाला सरकारी नोकरीमध्ये त्या ठिकाणी घ्यावं अशी एक प्रामुख्याने मागणी त्या ठिकाणी, ज्यांची काही त्या ठिकाणी कुटुंबातील मृत पावले होते त्या कुटुंबांना सुद्धा काहीतरी आर्थिक मदत करावी त्यासाठी सुद्धा मागणी केली होती. त्या मागणीचा सुद्धा सरकारने त्या ठिकाणी विचार केलेला आहे. खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटलांनी जी भूमिका सातत्याने 2 वर्षापासून या मराठा समाजाला आंदोलन आणि या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका सातत्याने आंदोलनाच्या माध्यमातून मांडली. अनेक वेळा आपण मराठा समाजाची आंदोलनं त्या ठिकाणी पाहिलेली आहेत. शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलनं त्या ठिकाणी केली, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला नाही. आणि आज 5 दिवस सुद्धा मुंबईमध्ये त्या ठिकाणी मोठ्या मराठी बांधव त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता आणि त्या आंदोलनाला आज सुद्धा आपल्याला यश आलेलं आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली त्याला महाराष्ट्रातून सकल मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि त्या पाठिंबा दिल्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांच्या मागणीला यश त्या ठिकाणी सरकारला सुद्धा त्या ठिकाणी झुकावं लागलं आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण कराव्या लागल्या. अशा प्रकारे आपल्या मराठ्यांचा क्रांती सूर्य म्हणून एक सर्वसामान्य कुटुंबातील मनोजदादा जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेत कधीही त्या ठिकाणी सरकारला कुणालाही मॅनेज न झालेला माणूस आणि म्हणून सर्व समाज सुद्धा त्यांच्या पाठीमागे राहिला. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजींचा मावळा म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांनी जी समाजासाठी भूमिका घेतली त्या भूमिकेचे आपण सर्वांनी समर्थन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि समाज सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे सातत्याने ठिकाणी राहिलेला आहे आणि आज त्या आंदोलनाला यश त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपण सर्वजण त्यांच्या त्या ठिकाणी जे आपल्या आंदोलनाला यश मिळाले मराठा समाजाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
तो त्यांनी पूर्णच करून आज मुंबईमधून त्यांनी गुलाल उधळलेला आहे. आणि हे आंदोलन चालू असताना आंदोलनाला अनेक वेळा बदनाम करण्याचा प्रयत्न देखील झाला. आंदोलनामुळे अनेक लोकांना त्रास होतोय किंवा आंदोलनामुळे कचरा वाढतोय, प्रदूषण वाढतंय, या बाबतीत जरी बदनामी चालू असेल पण त्या बदनामीला कुठेही मनावर न घेता आपलं आंदोलन कंटिन्यू ठेवून आपला मराठा समाज कसा एकनिष्ठ राहील याकडे म्हणून दादांनी लक्ष दिलं आणि आज त्यांनी ते आरक्षण मिळूनच दाखवलं. त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे आंदोलनामध्ये सामील झालेल्या म्हणजे प्रत्यक्ष सामील किंवा अप्रत्यक्ष ज्यांनी सामील झालेले सगळ्याच मराठा बांधवांचे मी अभिनंदन करतो. आता जेव्हापासून GR लागू झाले काही लोकांनी बातम्या चुकीच्या पसरवायला सुरुवात केली की पश्चिम महाराष्ट्र कमी पडला, पश्चिम महाराष्ट्राचा सातारा गॅजेट लागू झाला नाही, कारण पश्चिम महाराष्ट्रातील आंदोलकांचा सहभाग कमी होता. असं काही नाहीये. पश्चिम महाराष्ट्रातील लोक जरी प्रत्यक्ष मुंबईला जरी आंदोलनात सहभागी नसतील तरी जेव्हा सरकारने मराठ्यांची रसद तिथं कमी केली त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र अख्खा उभा राहिला आणि तिथल्या मराठा समाजाला उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली. आणि अजूनही 4 दिवस पूर्ण मुंबई जेवल एवढी तिथं रसद आहे.
दैवत म्हणायला हरकत नाही. 2023 पासून आपल्या मराठी समाजासाठी मनोजदादा जरांगेने लढा चालू केला आणि त्या लढ्याला आज यश आलं. बऱ्याचदा उपोषण केलं पण परंतु काही ना काही अडचणी येत असल्यामुळं पण तरी न डगमगता मनोजदादांनी हा लढा चालू ठेवला. आणि खरोखर ज्या वेळेला आपण फेसबुक व्हॉट्सअप पाहतो, खाली फेसबुकला कमेंट असतात, इतर लोकांनी त्याच्यावर काय काय कमेंट केल्या, परंतु त्या कमेंट फार वाईट वाईट होत्या.
ज्याचं जळतं त्याला कळतं. ज्या वेळेला आपल्या मराठी समाजाची मुलं शिकतात आणि आरक्षण त्यांना मिळत नाही, त्यावेळेला त्यांच्या शिक्षणापासून वंचित राहतात. खरं तर हा लढा मनोजदादा जरांगेंनी चांगल्या प्रकारे लढवला आणि आपल्याला खरोखर यश मिळवून दिलं. आपला काही कोणाच्या कोणाच्या समाजाला काही कोणाशी भांडण नव्हतं, परंतु खरोखर अलीकडच्या काळामध्ये परिस्थिती एकदम अगदी नाजूक झालेली आहे आणि त्यासाठी मनोजदादा जरांगेंनी अख्खी मुंबई बंद केली. 75 वर्षात कधी एवढा हा जनसमुदाय तिथं जमला नव्हता, पण मनोजदादा जरांगेंनी आज 5 दिवस तिथं थांबून सरकारला झोकायला लागलं आणि सरकार नतमस्तक होऊन आपल्या मराठी समाजाच्या मागण्या 100% म्हणजे 8 मागण्यापैकी 6 मागण्या पुऱ्या केल्या. खरोखर मनोजदादा जरांगेंनी जो आपल्या मराठा समाजासाठी लढा दिला, आपल्या सर्व घोडेगाववासींच्या वतीने, सर्व उपस्थितांच्या वतीने अगदी 15-20 मिनिटाच्या काळामध्ये आपण सर्वजण उपस्थित झालो आणि आपण फटाके वाजून जे स्वागत केलं, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि मनोजदादांचं सुद्धा परत एकदा मी सर्व घोडेगावकरांच्या वतीने धन्यवाद मानतो आणि थांबतो.
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? मनोजदादा जरांगे पाटलांचा, मनोजदादा जरांगे पाटलांचा.